हाय फ्रेंड, माझं नाव विकी आहे. मी वीस वर्षाचा तरुण आहे. माझी आई एका बंगल्यात साफसफाईचं काम करत होती. यामुळे आम्ही बंगल्याच्या एका छोट्याशा खोलीत राहत होतो. माझ्या शिक्षणासाठी आम्ही शहरात आलो होतो. माझे वडील गावाकडेच राहत होते. आईला वाटायचं मी खूप शिकावं आणि त्या बंगल्यावाल्या मालकासारखं मोठ्या हुद्द्यावर जावं, याची जाणीव ठेवून मीही शिक्षण घेत होतो. आमच्या बंगल्याचा मालक परदेशात मोठ्या हुद्द्यावर नोकरीस होता. त्याची बायको एकटीच बंगल्यामध्ये राहत होती. ती दिसायला खूपच सुंदर व गोरीपान होती. तिचा नवरा दोन महिन्यातून एकदा यायचा. दोन चार दिवस तो तिच्यासोबत खूप मजा करायचा आणि पुन्हा परदेशात निघून जायचा. तिची इच्छा होती की आपल्या नवऱ्याने आपल्याला परदेशात न्यावं, पण खूप आग्रह करूनही तो काही तिला परदेशात घेऊन जात नव्हता. यामुळे ती दोन महिने त्याच्याशिवाय राहत होती. तिला माझी आई भाभी म्हणायची, म्हणून मीही तिला भाभी म्हणून हाक मारायचो. भाभीला प्राण्यांची खूपच आवड होती. खास करून कुत्रा तिला खूपच आवडायचा. यामुळे तिच्या नवऱ्याने एक मोठा आणि जाड वेगळ्याच जातीचा कुत्रा आणला होता. तो आता मोठा झाला होता. तिने त्याला खूप काही शिकवलं होतं. त्या कुत्र्याला ती कोणताही कोणालाही हात लावू देत नव्हती. एवढा जीव त्या कुत्र्याला ती लावत असे. आम्ही त्यांच्या घरी कामास होतो. यामुळे आई म्हणायची, भाभी कुत्र्यास आंघोळ मी घालीत जाईन. पण ती म्हणायची नाही, तो वेगळ्याच जातीचा कुत्रा आहे, त्याची सवय फक्त मलाच आहे. त्या कुत्र्यास ती वेगवेगळे पदार्थ खाऊ घालायची, कारण तिच्याकडे पैशाची काहीच कमी नव्हती. एक दिवस ती कुत्र्याला आंघोळ घालताना मी पाहिलं तर ती त्या कुत्र्याचं सामान साबणाने स्वच्छ धुत होती. यामुळे मला संशय आला की भाभी कुत्र्याबरोबर काही करत तर नाही ना? तिची ती इच्छा दोन दोन महिने पूर्ण होत नव्हती. यामुळे ती नक्कीच या कुत्र्याबरोबर काहीतरी करत असणार हे माझ्या लक्षात आलं होतं. एकदा तिने कुत्र्याला आंघोळ घातल्यावर उन्हात उभं केलं आणि त्याला टॉवेलने ती पुस पुसून स्वच्छ केलं आणि लगेच ती त्या कुत्र्यास तिच्या बेडमध्ये घेऊन गेली. ती दिवसरात्र कुत्र्यास बेडमध्ये ठेवत असे. याचा अर्थ नक्कीच त्याच्याबरोबर काहीतरी करत असेल. म्हणून मी हळूहळू तिच्या बेड बेडकडे आलो. बेडचा दरवाजा बंद होता, पण खिडकी उघडीच होती. मी हळूच चोर पावलाने पुढे झालो आणि खिडकीतून डोकावून पाहिले तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती त्याच्यापुढे उघडी होऊन बेडवर पडली होती आणि कुत्र्याचं सामान हलवून मोठं करत होती. हळूहळू तिने कुत्र्यास त्या कामासाठी तयार केलं आणि कुत्राही मोसमात येऊन मजा घेऊ लागला होता.
त्यांचं झिंगाट पाहून इकडे माझा पोपट उड्या मारू लागला. मनातून मला वाटलं, या भाभीने आपल्याला म्हटलं असतं तर आपणही तिची चांगलीच जिरवली असती. कुत्र्याला तिने अशी सवय लावल्यामुळे कुत्र्याला अजिबात ती बाहेर सोडत नव्हती आणि कुत्राही तिच्याशिवाय राहत नव्हता. आई कामात असली की मी दररोज त्यांचा कार्यक्रम पाहायचो आणि माझा पोपट हलून मोकळा व्हायचो. त्या कामासाठी मी भाभीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती माझ्याकडे दुर्लक्ष करायची. तिला फक्त त्या कुत्र्याकडूनच जिरवून घ्यायची हौस होती. ती श्रीमंत भाभी कुत्र्याबरोबर असं करत आहे हे माझ्या सतत डोक्यात असायचे. यामुळे थोडं अभ्यासाकडे माझं दुर्लक्ष होऊ लागलं होतं. पण माझ्या आईच्या आईचं स्वप्न मला पूर्ण करायचं होतं, म्हणून मी हळूहळू त्यांच्याकडे दुर्लक्ष करू लागलो आणि फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करू लागलो. काही दिवसांनी कुत्रा ते काम करून खूपच थकला होता. यामुळे तो आजारी पडला होता. तेव्हा तिने मला बोलावलं आणि म्हणाली, विकी, तू डॉक्टरांना घेऊन ये, कुत्रा आजारी पडलाय. तिने सांगितल्याप्रमाणे मी डॉक्टरांना बोलावून आणलं. त्यांनी तपासणी केल्यावर सांगितलं की कुत्रा खूपच अशक्त झाला आहे, त्याला आता विश्रांतीची गरज आहे, असं म्हणून डॉक्टरांनी त्याच्यासाठी काही औषधं दिली होती. पण तो आजारी पडल्यामुळे भाभी खूपच नाराज झाली होती. त्या कुत्र्यास बरं होण्यासाठी आठ दिवस लागले होते. कुत्रा बरा झाल्यावर पुन्हा भाभीनं त्याच्यासोबत ते काम करण्यास सुरुवात केली होती. ती रोज काम करण्याऐवजी आता दिवसाआड त्याच्याबरोबर ते काम करत होती. यावेळी मला मनापासून वाटायचं, एवढ्या सुंदर भाभीने कुत्र्याऐवजी आपल्याला बोलावावं आणि ते काम करून घ्यावं. पण ती कुत्र्याला सोडायला अजिबात तयार नव्हती. यामुळे माझं ते स्वप्न अपूर्णच राहिलं.